आपण तिथून गेलो. ह्या मुलींचा सारखे फोटो काढायला होते, सारखे सारखे. आणि माझे नाही. आणि आंबट पण नाही. स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि मी तर खूप दिवसाने ट्रॅकिंगला आली आहे आणि आम्ही आता आलो लोहगडला. सो पुढे काय काय धमाल आहे ते तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आणि हा आमचा ग्रुप आहे. सगळ्यांनी हाय करा, हाय कर.
हाय.
सो पुढे एन्जॉय बघायला भेटेलच. सो ब्लॉग पुढे कंटिन्यू बघा.
बाय.
बाय.
आम्ही पण ब्लॉगर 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 आलेच आहे सगळे इकडं
ब्लॉगरच दिसतंय त्यात जास्त.
टक्कर आहे आता.
ट्रेकिंगला. सगळे ब्लॉगर, चॅनलवाले सगळे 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 आले आहे. तरी तुम्ही पण आमचे ब्लॉग बघा, हीच देवाकडे आमची प्रार्थना राहील. असेच आमचे सबस्क्रायबर वाढत राहो व लाईक करा, शेअर करा, फॉलो करा,
आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा
बेल आयकन दाबा.
बेल आयकॉन दाबा, व्ह्यू वाढवा, लाईक बटन दाबा, सगळं करा. असाच आमच्या चॅनलची प्रगती होत राहो. रम्य दुम्य वातावरणात आम्ही आता उन्हातानाच्या ट्रेकिंगला चाललेलो आहे.
काय
चालू आहे ना?
आणि किती कोण नाही नाही कोण किती चालणार ते बघणार आपल्याला काय.
झाडी, काय झाडी, काय डोंगर.
आणि आमची गाडी आता ट्रेकिंगच्या दिशेने वाटचाल करत आहे. तरी सगळ्यांनी आमचा 7 वाजता निघणार होतो, तरी आम्ही खाणंपिणं करून आम्ही 9 वाजता निघलेलो आहे.
आम्ही किती वाजता निघणार होतो? 7 वाजता निघणार होतो. <laughs> खाण्यात वेळ गेलाय, फोटो मध्ये वेळ गेलाय.
हा, खाण्यात आणि पिण्यात आमचं आयुष्य चाललेलं आहे. तरी सगळ्यांनी कामाकडे लक्ष द्या, हीच अपेक्षा राहील. आणि आमचा ब्लॉग बघा.
आला झाला.
अरे इकडे पण आहे ट्रॅकिंग.
हे पण ब्लॉगर आहेत,
हे इकडचं घे ना.
ब्लॉगर नाही येतो ते ट्रॅकिंग वाले ते.
हे पण ट्रॅकर आहेत. आणि आमच्या मागून hi blogger, hi blogger, hi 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 hi, आम्ही पण ब्लॉगर आहे, हाय हाय, ब्लॉगर आहे आम्ही, ब्लॉगर आहे आम्ही, ब्लॉगर. ये ना, आपण घ्या आपल्या ब्लॉग मध्ये. हो, आमच्या ब्लॉग मध्ये हाय करा, हाय करा. आमचा ब्लॉग आहे, ब्लॉग आहे. हाय हाय हाय. हे यार, आमचा ब्लॉग आहे. हाय करा, हाय करा, हाय हाय. तर या ठिकाणी रम्य दुम्य वातावरणात आम्ही अशा सगळ्या मुला मुलींना हाय करून, सगळ्या पब्लिकला हाय करून,
आणि खूप वेळाने यश सर असे बोलते झालेले आहेत. आणि निघालो तेव्हापासून शांत शांत होते, आता जरा बोलायला लागले, त्यामुळे जरा आम्हाला बरं वाटायला लागलेले.
तर
लय फॅन्स भेटले.
हा,
खूप आमचे चॅनलचे, आपल्या चॅनलचं नाव काय?
Komal style corner.
Komal style कॉर्नरचे लय फॅन्स भेटले आम्हाला रोडनी, सगळ्यांनी हाय केलंय. तरी या ठिकाणी आम्ही आता गाडी लावून चढायला सुरुवात करणार आहे ट्रेकिंगला.
अजून किती टाइम आहे जायला वरती?
अजून राहिले 400 मीटर,
400 मीटर.
400 मीटर.
ओके.
पुढे असा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
पुढे असा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, कारण आता आम्ही थोडा वेळ आणि परत आता खाण्यापिण्यात थोडा वेळ घालवणार आहे. हा.
तसं सगळ्यांनी खायला आणलेलं आहे थोडंफार.
थोडंफार. आम्ही संत्रीची बॅग भरून आणलेली आहे डायरेक्ट. ती जर तुम्हाला कोणाला कोणत्या सबस्क्रायबरला उचलायला यायचं असेल तर येऊ शकता. आपला इथं रोड समाप्त झालेला आहे.
खूपच क्राऊड आहे आणि कॉलेजचे सगळेजण आहेत, त्यामुळे भारी वाटतंय.
लोहगडला लोहा सर्वात कठीण धातू असल्याने लोहगड असे नाव पडलेले आहे. सो आता आपण वरती पायऱ्यांवरती चाललेलो आहे आणि हा जो फर्स्ट आहे तो गणेश दरवाजा आहे. तुम्ही बघू शकता तिथे गणेशाची मूर्ती आहे आणि इथे सगळे तोफ आहेत. 3 तोफ आपल्याला बघायला भेटतात आहे. आणि मी वरच्या साईडला आलेले आहे, त्यामुळे आपल्याला जो खाली आपण बघितलेले 3 तोफे ते बघायला भेटतात ते आणि खूप छान असा व्ह्यू दिसतो आपल्याला.
छान असा नजारा आहे खाली, लोक येतात, फोटोशूट चाललंय. वरती नाही पोहोचलो झालंय आणि अर्ध चढतोय, थोडं थोडं दम लागतंय, थोडं थोडं बसतोय. सगळं चढून झालाय आणि अर्धा आपल्याला चढायचंय आणि खूप साऱ्या पायऱ्या.
कॅमेरामॅन पडत ना.
हा, आणि कॅमेरामॅन प्रवेश झालेला आहे.
मोबाईल अवा व्हिडिओ असा काढा का असा, ही व्हिडिओ काढ स्ट्रेक्ट आहे.
ओके.
आणि मला महाराजांची घोषणा जी आहे ती करायला खूप आवडते. सो कुणी करत असेल तर मी त्याला प्रतिसाद देत असते. सो इथे पुढे आता महाराजांची आपण घोषणा घेतलेली आहे.
महाराज की जय, भवानी जय, जय भवानी, जय शिवाजी.
अरे.
आम्ही आता पोहोचलोय वरती आणि इतकं काही वाटलं नाही चढायला आणि दम पण नाही लागला. मस्तपैकी फोटो मस्त काढत काढत वरती आलोय. आता आलोय शिवकालीन सभागृह. मस्त इथे तोफे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान असा वारा सुटलाय. वाव, सन किसेस. फोटो पण मस्त नाही.
क्यों भी ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
दर्गा आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाही का, शिवाजी महाराजांच्या काळात प्रत्येक किल्ल्यावर एक दर्गा असायचा. सो इथे जय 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 शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव.
इथून आतमध्ये भुईरी मार्ग आहे, पण तो सध्या आता त्या लोकांनी बंद केलेला आहे. तर तिथून पुढे रस्ता जातो आणि जो पुढून रस्ता जातो तो पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तिथे अटॅच होत होतो.
इथून रस्ता जातो, आपण तिथून गेलेलो, पण इथून बंद केलं त्यांनी, त्यामुळे इथून काही रस्ते त्यांनी बंद केले. इधर पानी सब.
काय बघायचं का तिकडे घोड्याच्या
एक मिनिट. स्नेहा किधर है तू? भूत आ गया.
चमकादर पाहिजे दीदी, चमकादर पाहिजे,
काय बघायला
चमकादर.
वाव, हे थांब रे, येईल अंगावर नाही तर.
दादा हे बघ, दिवसभर झोपतात आणि रात्री निघतात. नको.
हो नका. लक्ष्मी कोठी या भुईरेचं नाव आहे, लक्ष्मी कोठी.
दीदी मला पण.
इकडे काय
सेम.
भूत बंगला. <laughs> भूत बंगला. अंधेरा अभी बैठो. इकडे देवीचा फोटो ठेवलाय.
इथून खालून तुटलंय का?
हा
खालून नाक तुटलंय ते बाहेर.
हा,
दिवीसाठी ना बघ ना किती त्यांनी ठेवलंय दिव्यांसाठी है ना सगळीकडे.
दिव्यांसाठी. हा तिकडे काय नाही ना?
तिकडं एक त्रिशूळ आहे आणि ते हे म्हणजे
कुठे? चला बरं.
त्रिशूळाची पूजा केलेली आहे.
कुठे?
ठीक आहे इथं. आणि इकडे देव आहे बघा.
कुठे? हा, अंधेर आहे त्यामुळे जास्त दिसत नाही. क्या बोल रहे हो? शादी जल्दी होने दे.
आणि इथे मंदिर आहे शंकराचं.
सो आम्ही आता वरती पोचलोय फायनली. आणि तुमचा कसा एक्सपिरियन्स होता सगळ्यांचा?
खूप छान.
छान वाटलं आणि
हां, कोणीच जमलं नाही आणि खूप छान वाटलं. सकाळी मॉर्निंगला आलो, नाश्ता वगैरे झाला आमचा, पोहे आणि उपमा खाल्लाय, नाही उपमा आणि
उपमा आणि
शिरा
शिरा खाल्लाय. सो अजून काही भूक लागलेली नाही आहे. सो आता पुढे अजून टेकडीवर चाललोय, बघूया कसा एक्सपिरियन्स आहे आणि पुढे ब्लॉग बघत राहा. आणि एकदम क्लीन आहे ना, पुढे नको जाऊ सुप्रिया.
मासे बघा, पण आहेत. मासे घ्या ना.
ह्याच्यामध्ये फिश आहेत सगळे, एकदम क्लीन आहे, खूप छान आहे पाणी. ते वरती आहे कलर. आणि आता वरती जायचं आपल्याला इकडे टेकड्यावर, काय आहे बघूयात आता पुढे. इकडे तळे वेगवेगळ्या ठिकाणी केलेत. मला वाटतं की त्या काळामध्ये म्हणजे त्यांना पाणी वगैरे पिण्यासाठी साठवण करण्यासाठी केलं असेल जनावरांसाठी. आणि खूप रश आहे आज, म्हणजे बऱ्यापैकी पब्लिक आहे आणि संडे त्यामुळे हे छोटे पिल्ले पळतात आहे. आणि
तेच राहिलं आता करतो ते पण आपण.
खूपच छान आहे. करा ना.
हो, सगळ्यांनी उड्या.
खूप आहे ना, असं उंचावर आहे आणि खोल आहे. आवाज आला का? तिने नंतर ऍड करत.
कटड्यावरून चाललेली आहे.
कुठे गाईजला चला पळा.
चला ये, चला.
मी खूप लांब राहिलोय आणि आमची जी टीम आहे ना ती सगळी जण पुढे गेलेत आणि आम्हाला वैतागले ते लोक अक्षरशः. आम्ही फोटो काढत बसलो ना त्यामुळे साठा करून ठेवलेला आहे. आणि ह्या मुली आहेत ना फास्ट चालतच नाहीये, इतक्या टाइमपास करतात आहे ना.
ही आम्हाला सांभाळायला मागे ठेवलेली आहे.
ती सारखी ब्लॉग करत बसते तिला पुढे पुढे चालवायला.
पण आता थेट दूर असं जायचंय.
त्या बुरुजावर जायचंय.
त्या कशावर जायचंय स्नेहा? गुंजावर जायचंय, बृंजावर,
बुरुजावर, बुरुजावर नाही, बुरुज.
बुरुज, गुरुज काय ही काय बोलतेस,
अरे कहना क्या चाहते हो?
गुरुज काय ही काय बोलतेस.
बुरुज नाही ग बाई.
तर तिकडे आपल्याला जायचंय अजून. ती लोक अर्धी लोक पोहोचलेत आणि आम्ही राहिलोय. आणि असा वळणा वळणाचा रस्ता आहे.
धरतोच ना. खूप सारे मंकी दिसतायत.
आणि इथे आता मंकी आहे, खूप सारे मंकी आलेत.
ए हळू.
बोला ना,
त्याच्यातली एक बॉटल दे ना.
तिला तर काही खायला नाहीये, बनाना पाहिजे असतो ना, बनाना पाहिजे होता ना ग.
बॉटल संपल्या.
त्याला काहीतरी
तरी दिला आणि एवढा सुसाट पळत सुटलाय तो. आणि हे बघा आता त्याचा फ्रेंड आता त्याचा फ्रेंड, आता सगळेजण गेलेत यार, कोण जातील यार ते, असं नको करूच नाही या. तुम्हाला दाखवायला पाहिजे, असला डेंजर होता ना, असला डेंजर पळ सुटला ना, एक सेकंद सुद्धा त्याने लावलं नाही पळायला.
पळून चोरी करून घेऊन गेला.
हा, आणि आम्ही त्याला सोलून वगैरे देणार होतो, पण काय तोच सोलायच्या आधी तोच गडप झाला घेऊन.
असं काय काय जण जाऊन आलेत <clears throat> वरतून आणि आता आपण वरती चाललो. अजून थोडंफार राहिलंय. किती अंतर आहे काय माहित नाही. जागेवर थांबून एक एक स्टॉपचा फोटो घेऊन इतके फोटो काढलेत ना, जवळजवळ 200-300 फोटो हिने काढले असतील.
त्याच्यामुळे आता फोन बंद पडणार आहे.
हा, चला लवकर.
बापरे, कसलं डेंजर आहे हे.
इसको तो ट्रॅकिंग बोलते हैं.
गिरणं म्हणाय असा हात ठेवला, हा कळलंच नाही.
मला येत नाही उतरता.
आपने कोण नाही केलं.
दीदी इझी म्हणते.
पुढे या. चालू.
ए, मी एक तर सँडल घालून आले.
थोडंसं वळण आलेलं आहे.
मॅडम असा संघर्ष करताना
आणि खतरनाक वळण आहे जरासं.
खतरनाक वळणात मॅडम खतरनाक उड्या मारताना आणि व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा म्हणून ताप देणार आहे. पुढच्या ट्रेकला मी यायचं कॅन्सल केलेलं आहे ह्या खरेने आम्ही.
कॅन्सल सर, तुम्हाला ओढून आणू आम्ही.
ओके.
हे भारी आहे बरं का, मला ट्राय करायचं.
सर, आम्हाला हात द्या बरं का
हात दे. हां.
भैया, ओ भैया,
प्लीज.
ओ देतो, थांबा. ओ मॅडम, ओ फोटो थांबा तिथं. हिला धरा, हिला धरा.
आगे.
चला दमाने या.
भैया, निकालो ना, नहीं निकालो ना, देखो फिर.
ओ तिथं थांबा. ओ फोटो थांबा तिथं शांत. ओ चला. आई शपथ, दमाने या.
भैया, निकालो ना, देखो नहीं.
ओ भैया, चलो चलो.
आणि इथे आमच्याशी मस्ती करत फोटो काढ म्हणून मी त्या भैयाला बोलत होते आणि अशीच आमची मस्ती तुम्ही पुढे एन्जॉय करा.
चल. थांब. हो.
आता आम्ही पोचतोय आणि मध्ये थोडंसं ना अवघड असं वळण होतं. व्हिडिओ घेतलाय, क्लिप का नाही, क्लिप घेतले की नाही काय माहिती सरांनी, बट एक्सपिरियन्स खूप छान आहे.
जरा यश सरांना बोलायचं.
वरती येताना थोडंसं ना असं वाटतं इझिली आहे, पण थोडंसं टफ टफ आहे.
कोमल, यश सरांना बोलायचं.
हां हां
आजूबाजूचा तुम्ही परिसर बघाल तर खूप छान असा दिसतोय आणि हवा पण इतकी छान येत होती ना, खूप छान येत होती. सो तुम्ही पण तुमच्या फ्रेंड्सला, तुमच्या फॅमिलीला इथे ट्रॅकिंगला नक्की घेऊन या. लोणावळ्यापासून जवळच आहे.
अजून थोडंसं राहिलं आहे आमचं आणि ह्या मुली पटकन येतच नाही, इतक्या स्लोली स्लोली येतात आहे ना, सांगायलाच नको. आणि प्रत्येक ठिकाणी आहे ना फोटो काढ, फोटो काढ. ह्या मुलींचा सारखे फोटो काढायला होते, सारखे सारखे. आणि माझे फोटो काढ आणि ह्या लोकांचे फोटो जास्त झालेत, माहितीये का?
ब्लॉगर खूप खोटं बोलत आहे, खूपच खोटं बोलत आहे. कंप्लेंट करतो आम्ही याची.
तुम्ही बघालच कोणाचे फोटो जास्त आहे. हा,
हा कोमल आम्हाला कामाला लावतो.
पहा तुम्ही इन्स्टाला चेक करा कोणाचे फोटो जास्त आहे.
ओके.
इन्स्टा आयडी सांगा.
इंस्टा पे सब खुलासा हो जाएगा.
इंस्टा आईडी क्या है मेरा, बताओ जरा.
कोमल डावरे @ काय नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. इकडून याला खूपच डेंजर आहे.
सगळी एकदम डांबरी रोड आहे. चला थोडं पुढे गेला, चला तुम्ही हेवे
तर आता आपण इकडून जाणार. आम्ही तिकडून आलो होतो आणि आता इकडून चाललो.
मॅडमचा. आणि आम्ही इथं पूर्ण बोर होण्याची परंपरा पार पडलेली आहे.
आणि व्ह्यू किती मस्त दिसतोय बघ.
बोर हो आम्ही इथं कंटाळलो आहे. हे सगळे
हो, चला मॅडम चला. काय चालले काय?
फोन पाडतो आणि खूप अशी मस्त हवा सुटली. Let's run now, let's run. मस्त हवा अशी सुटली, हवेचा आवाज येत असेल. आणि पुढे गाव, खाली गाव आहे. पागा, पागा भुहेरीचं नाव आहे पागा. काय नाहीये.
होय, भरपूर अगं पाण्याचे हे आहेत बघ,
अरे काय आहे हे पण नक्की?
घोड्यांचे
घोडे बांधायला असं.
घोडे बांधायचं पागा म्हणजे काय?
हम्म
हे बघा, इथून घोडे बांधायचे, ते त्यांना पाणी प्यायला हे आणि खायला टाकायचे तिथं पुढं, आणि इथं घोडे बांधायचे ते.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
कसलं मस्त आहे. अजून पण घोड्यांचा वास येतोय.
आणि आहे ना एकदम असं थंड वाटतंय ना हो, म्हणजे
हा, इथे चारा वगैरे.
इथे चारा
इथे चारा होता ना, हे चारा टाक.
आणि इकडे घोडे बांधलेले असायचे है ना.
आणि हे पाणी प्यायला खाली.
इधर पाणी सम.
कुठे बघायचं का तिकडे घोड्याच्या ह्याच्यात निघत नाही ना तो रोड.
फायनली आता सगळं फिरून, हा पोचलं म्हणजे फिरून झालंय मस्तपैकी.
आपण पोहोचलोय.
आणि
भागून.
थकलोय थोडंसं, पण एवढं काय नाही.
छान आहे ना घरी.
चांगलं आहे. स्नेहा, what experience.
मस्त.
आहा आहा,
तुम्हाला पण पाणी सुटलं असेल ना बघून.
नाही आणि आंबट पण नाही.
छान आहे. चटणी टाकली आहे त्याच्यामुळे अजून छान लागतं.
कैरी बोरं
सगळं
तर परत एक घेतले.
खाऊ वाटली मला लई. हे धरा.
मॅडम खायला काय?
सो आता सगळं गड चढून झालेलं आहे आणि आता जेवण वगैरे करणार आहे. बाकीचे सगळेजण पुढे गेलेत, आम्ही थोडंसं व्हिडिओ फोटो काढत होतो त्यामुळे थांबलोय. इकडे हर्षू आहे आणि आता भेटूयात जेवण झाल्यावर किंवा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. So bye bye.